आज आपला वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जावो आणि सुखसमृद्धीचा बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. याच वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठ नागरिकांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेतृत्व माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अप्पासाहेब नलवडे, गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना हरळीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग.
माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्या रामनवमीला होणाऱ्या वाढदिवसासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुश्रीफ साहेब हे जिल्ह्याचे नेते आहेत आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी या तालुक्याचा कायापलट केलेला आहे. आमचा कारखानासुद्धा मुश्रीफ साहेबांच्यामुळेच 15-20 वर्ष झाले जे चालू आहे, तो मुश्रीफ साहेबांच्यामुळे चालू आहे असं मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे. मुश्रीफ साहेबांच्या पुढच्या भविष्यकाळातल्या वाढदिवसाच्या निमित्तानं वाटचालीसाठी आमच्या लाख लाख शुभेच्छा असतील. नमस्कार.
आमचे नेते आणि जिल्ह्याचे नेते माननीय हसनसो मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, रामनवमी दिवशी येणाऱ्या वाढदिवसासाठी मुश्रीफ साहेबांना कारखाना आणि सर्व हितचिंतकाकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्ते.
आमचे नेते व जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांचा वाढदिवस येत्या रामनवमीच्या दिवशी होणार आहे. त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पूर्व भागाच्या वतीने व नूल हसूर चंपू जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीने मी गोडसाखर संचालक अक्षय पाटील व आमच्या सर्व परिसराच्या वतीने व सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना या वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी व उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.